आपला diet आहे ना तो सकाळी आपण राजकुमारासारखं खातो, म्हणजे चिला वगैरे एकदम राजकुमारासारखं खातो आणि दुपारचं जेवण आपण राजासारखं घेतो. आता दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही काय घ्यायचे तर तुम्हाला कमी कार्ब्स असलेले धान्य घ्यायचे. म्हणजे काय तर तांदूळ आणि गहू हे थोडे तुम्हाला काही दिवस बंद करायचे. माफ करा तुम्ही रोज भात खात असाल पण प्लीज थोडे दिवस फक्त तुमचं वजन कमी होईपर्यंत तुम्ही भात बंद करा. नंतर ते कसा हळूहळू तो आहारात आणायचा मी तुम्हाला तुम्हाला सांगेन असते. काय करा तुम्ही आधी गहू, आता बघा गव्हाची चपाती खायची सगळ्यांना सवय असते, आवड असते, मला तर इतकी आवडायची की विचारू नका. तर पण मी आता एकही चपाती खात नाही, मी फक्त भाकरी खाते. तर भाकरी कोणती खायची तर तुम्ही नागलीची भाकरी खाऊ शकता, म्हणजेच नाचणीची भाकरी, तुम्ही ज्वारीची भाकरी खाऊ शकता, तुम्ही बाजरीची भाकरी खाऊ शकता आणि कधी ऑप्शन नसेलच तर तुम्ही तांदळाची भाकरी सुद्धा खाऊ शकता. पण शक्यतो ती टाळा तांदळाची भाकरी, कारण तांदूळ आणि गहू काही दिवस आपल्याला बंद ठेवायचे. तर तुम्ही नाचणी.